नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. काही लोक जेवढी जास्त पूजा पाठ करतात तेवढंच त्यांच्या घरामध्ये भांडण, तंटे, क्लेश वाढत असतात. असं का होतं? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असतं जे लोक जेवढी जास्त पूजापाठ करत असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात, अशाच प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या येत असतात, ज्यांच्यामुळं त्यांच्या घरात भांडण, तंटे आणि क्लेश घडण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, तर कधी कधी त्यांच्या नात्यामध्ये दुरावासुद्धा येतो. नेहमी एकमेकांचं पटत नसतं. तर असं का होतं आणि जो पूजापाठ करतो त्याच्यासोबत असं का होतं? या उलट की जो पूजापाठ करणार आहे त्याच्या तर घरात नेहमी सुखसमृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेमभाव असला पाहिजे आणि घरात आनंदाचं वातावरण असलं पाहिजे. पण असं उलटं का होतं ज्याने की त्याच्या घरामध्ये समस्या वाढूच लागतात? तर मित्रांनो, त्याची काही अशी कारणं असतात ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करत असतात, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणामुळं तुमच्या घरामध्ये अशा समस्या आणि अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. तर मै मित्रमैत्रिणींनो, कोणकोणत्या त्या अशा चुका असतात, तर चला त्या चुकांविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर या व्हिडिओला लक्ष देऊन ऐका, कारण की खूपच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुम्ही बदलून तुम्ही देवांची पूजापाठ करत असता, जसं की कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही त्या देवाची पूजा केली, तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, तर कधी तुम्ही दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही या व्हिडिओला पाहिलं तर कधी तुम्ही त्या व्हिडिओच्यातल्या माहितीला पाहिलं, तर कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेला, तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात, तर त्यानं तुम्हाला आता हेच करण्यास सांगितलं आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागलात, वागू लागलात. तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळं आणि अपुऱ्या ज्ञानामुळं आपल्या आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात लक्ष घेऊन आपण अंमलात आणायचे आहेत. म्हणजे तर कधीही कोणा एका देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी, आलटून पलटून बदलून बदलून कोणा देवाची पूजा करू नये. त्याचप्रमाणे जो नैवेद्य दाखवला जातो तोही तुम्हाला काय करायचा आहे, अगदी सात्विक करायचा आहे नैवेद्य. चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. तर नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हा सात्विक नैवेद्य मानला जातो. तर ते या गोष्टींचंही तुम्हाला विशेष करून लक्ष ठेवायचं आहे. तर काही लोक बघा आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात. त्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्यांची सेवा करूनही पूजा करूनही तुम्हाला काही फळ मिळत नाही ना, असं जेव्हा काहींना वाटू लागतं त्यावेळी त्यांच्याकडून त्यांच्या वागणुकीतून कळत न कळत अशा चुका घडून येतात ज्यांचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या गोष्टींचं विशेष करून ध्यानात ठेवा की काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर करू नका. पुढील महत्त्वाचं जे कारण आहे ते की नवस बोलणे. जसं की काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात किंवा कोणी देवतेस श्रद्धाभावाने नवस बोलतात, कबुली देतात. जसं की कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावं यासाठी, इतर अनेक प्रकारच्या कामासाठी नवस करतात बघा, किंवा नवस बोलला जातो आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेला किंवा त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरात नंतर ते विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. आणि मग काय होतं, त्या कारणामुळे तुमच्या सुखसमृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचं वचन त्या कामांच्या पूर्ततेसाठी बांधील असतं. मैत्रिणींनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव आहे. हे विधान सत्य आहे, कारण देवता जे आहेत अशा गोष्टींचे सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण काय करतो, समजत नसतो. त्यानंतर ते आपल्याला बुद्धीसही विचलित करतात. तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारच्या अडचणी आपल्याला येत असतात आणि आपल्यासमोर मग सतत अशा छोट्या छोट्या काही ना काहीतरी अडचणी उभ्या राहतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावं आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नये. तसंच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चना न करणं, त्यांची सेवा न करणं हे अत्यंत महत्त्वाचं कारण आपण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरं जावं लागतं. पुढील महत्त्वाचं कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करतो, उपवास करतो, तसंच देवाचं नामस्मरणही करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू किंवा त्यांची ईर्ष्या करत असेल किंवा दुसऱ्याचं वाईट होऊ असं मनात इच्छा धरत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळं जरी तुम्ही पूजा केली किंवा रोज पूजा केली नाही आणि जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगलं मत असेल ना तुमच्या मनामध्ये, तर तुम्ही दुसऱ्याचं चांगलं होऊ दे अशी इच्छा जर मनात बाळगत असाल, दुसऱ्याचं चांगलं झालं की तुम्हाला आनंद होत असेल, तर तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देवाची तुम्हाला कृपा प्राप्त होईल. त्यामुळं तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला त्याचं जर तुमचं मन स्वच्छ नसेल ना तर तुम्ही तुमच्या पूजेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही आहे. कारण तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय तरी जाऊ देऊ नका बघा. त्यामुळं त्यांच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते ना, ज्या सकारात्मक भावना असतात, ज्याचा त्याचा तो आशीर्वाद असतो बघा, तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात ना, त्या भावना आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा किंवा कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचं फळ हे मिळत नाही. तर मैत्रिणींनो, या गोष्टी तुम्ही निश्चितच लक्ष द्यायला हवं. आता पुढचं कारण म्हणजे जर तुम्ही खूप देवपूजा करत असाल, पूजापाठ करताय, उपासना करताय, व्रतवैकल्य करताय, दे तर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही आहे. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर बघा चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रतेचं प्रतीक आहेत. आपल्या घरातील चपला या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कधीही कशाही अवस्थेत न ठेवायच्या नाही आहेत. यामुळं सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केला आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे जर लक्ष दिलं नाही ना तरी तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ हे मिळत नाही. याचं कारण काय बघा, तर अस्वच्छता असतं. ल अलक्ष्मीचा जिथे अस्वच्छता असते तिथे अलक्ष्मीचा वास असतो आणि ज्या घरात स्वच्छता असते ना तिथं माता लक्ष्मी वास असतो. म्हणून तुम्ही या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात मा लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरांमध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जातं, त्यामुळे सुद्धा अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिलं असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते कचरा पेटीत तुम्ही टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मीही आपोआपच प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा आणि जर तुम्ही तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचं, तुमच्या उपासनेचं फळ हे मिळणार नाही. तर तसंच तुम्ही बघा, कधी या पंडिताकडे जाता, कधी त्या भक्ताकडे जाता आणि कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणी कोणती सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पंडित किंवा भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला तर अशाने काय होतं की एकतर जेवढा आपण गोष्टी तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात ना, त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही या गोष्टीमुळं माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही आहे, मला ती कृपा प्राप्त होत नाही आहे. आणि नंतर आपण काय करतो बघा, वैतागून आपण कंटाळून या गोष्टी ज्या आहेत किंवा त्या गोष्टींच्या कार्यांना किंवा त्या वस्तूंना आपण सोडून देण्यास सुरुवात करत असतो. तुमचा विश्वास उडला उड उडलाच जातो पूर्ण. त्यामुळं होतं काय की त्या सर्व गोष्टींचा, शक्तींचा तुमच्याकडून अपमान किंवा अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्याच्याद्वारे दिली गेलेल्या सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होतो. असा अनादर होता कामा नये. जर त्याने कोणता तावीज दिला असेल आपल्याला किंवा आता विश्वास नाही तर अशा त्यांच्या वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने तुम्ही विसर्जित करा. या गोष्टी खास करून तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.